नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन पदराला गोंड्या करण्याचा एक प्रकार पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. त्यासाठी सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात.
तर इथे आपण ही पर्पल कलरची साडी घेतली आहे. तर याची काठ जी आहे ती सिल्वर कलरची आहे. त्यासाठी आपण इथे हा थ्रेड सिल्वर कलरचा घेतला आहे. दोन साडीच्या कलरचे थ्रेड इथे आपण घेतले. त्यानंतर हा साधा थ्रेड घेतलाय, फेविकॉल, कात्री, मार्किंग करण्यासाठी टेप आणि हे छोटे बीड्स आपण इथे घेतले. हात शिलाईची सुई लागणार आहे.
अगोदर आपण इथे पदरावरती प्रत्येकी दोन इंच अंतर ठेवून प्रत्येक अंतरामध्ये आपण इथे पाव इंच गॅप ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे पाव इंचाचं मार्किंग केले. त्यानंतर पुन्हा आपण दोन इंच घेऊन त्याच्या पुढे पुन्हा पाव इंचाचं मार्किंग केले. त्या पाव इंचाच्या मार्किंगवरती पुन्हा टेप ठेवून पुन्हा मी इथे दोन आणि पाव इंच मार्किंग केले. अशा पद्धतीने मी पूर्ण पदराला मार्किंग करून घेतले. तर इथे कॅमेरा मी इथे झूम करून दाखवलाय. तर इथे मी पूर्ण पदराला मार्किंग करून घेतले. त्यानंतर आता आपल्याला जो जांभळ्या कलरचा सिल्कचा थ्रेड आहे हा थ्रेड आपण घेतोय आणि तो आपण एका बोर्डला किंवा एखादी फळीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा आपला कडक कवर असलेली नोटबुकसुद्धा इथे आपण वापरू शकतो. तर इथे आपण या थ्रेडचे दहा वेढे घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे थ्रेड गुंडाळून घ्यायचे. तर अशा आपल्याला दहा धागे घ्यायचे. धागा गुंडाळताना हा जो धागा आहे तो आपल्याला इथे दाबून धरायचा आहे.
तर इथे मी हे दहा थ्रेड घेतलेत. तर इथे आता आपण हे जोडून घ्यायचेत आणि याला फेविकॉलनी चिकटवून घ्यायचे.
फेविकॉल लावून झाल्यानंतर जेव्हा फेविकॉल पूर्णपणे सुकेल त्यानंतरच आपल्याला ते धागा कट करायचा आहे. फेविकॉल सुकण्याच्या अगोदर आपल्याला धागा कट करायचा नाही आहे.
तर सुई घातल्यानंतर हा धागा जो आहे हा खालच्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने ओढून धरायचा आहे आणि इथून आपल्याला आपलं हातापासून ते अंगठ्यापर्यंत माप राहील एवढा आपल्याला हा दोरा दाबून धरायचा आहे आणि इथून आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. तर आता हा धागा कापून घेतला आहे आणि त्यानंतर तर इथे मी हा कट करून घेतला आहे.
धागा सुकला आहे. आपल्याला इथे गाठ मारायची आहे.
जशी आपण साधी गाठ मारतोय तशीच यामध्ये आपल्याला दोन्ही मागचा आणि पुढचा दोन्ही धागा हातात धरून घ्यायचा आहे आणि मग गाठण मारायची आहे.
याच पद्धतीने आता आपल्याला सिल्वर कलरच्या धाग्याचेही दहा वेढे करून घ्यायचे. सेम अशाच पद्धतीने.
त्यानंतर या गाठीमध्ये मी सुई घातली आहे आणि जिथे आपल्याला गाठ मारायची आहे तिथे ही सुई आपण घेऊन जायची आहे आणि इथे नेऊन ही सुई काढून घेतली की ही गाठ आपली घट्ट बसते. तर इथे आपण जे पाव इंचाचं अंतर ठेवलं आहे तिथे आपण बघू शकता पुन्हा एकदा. इथे मी धागा घालून घेतला आहे, हातभर अंतर खाली ठेवलं आहे.
त्यानंतर इथे आपण दोऱ्याला कट मारून घेतलाय आणि हा वेढा घेऊन हा धागा यातून काढून घ्यायचा आहे. तर इथे सिल्वरच्या दोऱ्याचे सुद्धा मी इथे दहा वेढे करून घेतलेत आणि हा दोराही मी इथे कट करून घेते धरायची आहे आणि बाकीचा धागा जो आहे तो आपल्याला ओढून घ्यायचा आहे.
आणि ही सुई याच्यातून घालून इथे आपल्याला पदराच्या टोकावरती तर इथे आपण हा सिल्कचा थ्रेड घेतला आहे दहा धागे.
अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपली इथे गाठी पक्की झाली आहे.
त्यानंतर हे जरीचे घेतले दहा धागे. तर याला हा पिळा बसलाय त्यामुळे हा अशा पद्धतीने दिसतोय.
तर अशाच पद्धतीने मी इथे सगळे धागे बांधून घेते आहे.
त्यानंतर सिल्कच्या थ्रेडचे आपण दीडशे धागे घेतलेत आणि हे आपण दीडशे धागे इथे दीडशे वेड्याचा करून घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर आपण जे दहा दीडशे वेड्याचा जो धागा आहे तो मी इथे साईडला ठेवून दिला आहे आणि जरीचा थ्रेडसुद्धा आपण इथे साईडला ठेवून देऊयात. तर सगळ्यात अगोदर जी जाड सुई मी इथे घेतलेली आहे त्यामध्ये हा सिल्कचा दहा पदरी धागा मी ओवून घेणार आहे. आता सुईमध्ये ओवताना हा जो फेविकॉलने आपण चिकटवलेला आहे तिथून हा धागा सहज सुईमध्ये जातो आणि ती बाजू आपल्याला वरतीच ठेवायची आहे. अशा पद्धतीने हा जो भाग आहे हा फेविकॉलने चिकटवलेला आहे आणि हा आपला ओपन भाग आहे. तर इथे आपण हे मार्किंग करून घेतले. तर इथे मी ही सुई घालून घेते.
आपल्याला सोबत धरायचे आहे. हे दोन्ही धागे आपल्याला सोबत धरून घ्यायचे आणि सेम ज्या पद्धतीने आपण अगोदर गाठ मारली होती त्याच पद्धतीने आपल्याला ही गाठ मारून घ्यायची आहे आणि यामध्ये सुई घालून घ्यायची आहे. इथे मी फक्त हे जी गाठ आहे तेवढंच अंतर इथे मी ठेवले, या गाठींपुरतं जास्त अंतर मी इथे ठेवलं नाहीये. यामध्ये आपण जेव्हा गोंडा घालणार आहोत तेव्हा आपोआप हे अंतर वाढतं. तर अशाच प्रकारे मी पुढच्या गोंड्यांच्या गाठी मारून घेते. आले का? तर बाकीच्यांचं कसं आहे, कंपनी का कंपनी, बाकी दुसरं काही काम नसते. हो झाले.
कशी बोलते तुला? कोण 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 मा कशी बोलते, कशी बोलते, कशी बोलते, कशी बोलते?
हम्म. किती लेकराला शेण?
पुणे शहराजवळच्या निसर्गरम्य वडगाव मावळमध्ये तुमच्या स्वप्नातील बंगल्यांसाठी खास एन ए प्लॉट्स उपलब्ध. Bungalow, premium bungalow, luxury premium आणि कमर्शियल लक्झरी बंगलो प्लॉट्स अगदी तुम्हाला हवे आहेत तसे. नमस्कार, तुमचं स्वागत आहे शिवसृष्टी एन ए प्लॉटिंग प्रोजेक्टमध्ये. शिवशाही डेव्हलपर्सचा हा एन ए प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे वडगाव मावळमध्ये. एक असं ठिकाण जिथे निसर्गाचं अपूर्व सौंदर्य आणि शहराच्या सर्व सुविधा एकत्र येतात. शिवसृष्टी प्रोजेक्टपासून फक्त पाच मिनिटांवर आहे वडगाव रेल्वे स्टेशन आणि वीस मिनिटांवर तळेगाव एमआयडीसी, ज्यामुळे तुमच्या दैनंदिन प्रवासाची सोय होते. तुमच्या कुटुंबासाठी एक परिपूर्ण ठिकाण, सेकंड होम म्हणून निवडण्यास अगदी योग्य. तसेच फर्स्ट होम बायर्ससाठीही उत्कृष्ट पर्याय. आपल्या गरजेनुसार शिवसृष्टी प्रोजेक्टमध्ये बंगलो, प्रीमियम बंगलो, लक्झरी.
मी दाखवतो की तुम्हाला दोन चार तुम्ही कधी कळलं बघितलंय का? चला मग मी दाखवतो की तुम्हाला दोन चार छत्रपती शिवाजी महाराजांचा श्रीमान रायगड. जिंकी बी शुभ्र. एका स्पर्धेला एका मेडिकलवाल्याने त्यांचा फर्स्ट एड बॉक्स केला, स्पॉन्सर केला बरं का. एकाचे डोक्याचे गोळे मारतो. आता नशिबाने बघितलं ते बॉक्स, तर वरती केलं व्हायला गोळे. त्या आईला आता काय करायचं? त्यामुळे त्या व्हायला गोळ्या परवडत नाही. एक एक कापून.
तर इथे या मण्यांच्या अशा प्रकारे माळा भेटतात. तर त्या मी इथे वाटीत काढून घेतलेत मणी सगळे. आता या दोऱ्याला आपण इथे बॅक साईडला गाठ मारून घेतली. आता मणी ओवण्याच्या अगोदर आपल्याला या दोऱ्याला या गोंड्याच्या वरती मागच्या साईडला एक छोटी गाठ मारून घ्यायची आहे. फक्त त्या दोन तीन धागे येतील एवढ्याच पद्धतीने आपल्याला गाठ मारायची आहे, जेणेकरून ती गाठ सुटणार नाही आणि आपली मणी निघणार नाही. इथे जर तुमच्या साडीची गोल्डन जरीमध्ये वर्क असेल, म्हणजे पैठणी वगैरे असतील, तर मग इथे तुम्ही गोल्डन कलरचे मणी सुद्धा वापरू शकता. तर इथे मी गाठ मारून घेतली खालच्या बाजूला आणि त्यानंतर इथे हा दोरा इथून वरती काढून घेतला. आता यामध्ये मी मणी ओवून घेतली. तर आता इथे आपण चार ते पाच मण्यांचा असा पिरॅमिड तयार करणार आहोत. तर इथे आपण या दोऱ्याला गाठ मारून घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण खालच्या बाजूने सुईने ओवून एक छोटीशी अशी गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून मणी हलणार नाहीत आणि आपण जी डिझाईन तयार करणार आहोत ती खराब होणार नाही. तर अशा प्रकारे मी इथे गाठ मारून घेतली आहे.
बाहेर जायचं चालू.
नाही.
तुला कोण मारलं? कोण मारलं? सांग मला. कोण मारलं? कोण मारलं?
हं? कोण मारतो? कोण मारतो? होय. कोण मारतो? कोण मारतो?
मग एक पोराकडे पैसे आहेत त्यांच्या याच्यातले, त्यांच्या रूममध्ये.
तेच ना. दोन लिटर दूध आणावं लागतं.
मला वाटतं त्या दिवशी तुम्ही दिलते ते.
नाही तर शंभर होते. शंभर रुपये देतो तुम्हाला. त्यामुळे थांब, ते शंभर रुपये राहू दे. वीस रुपये घे. आणि दोन लिटर दूध आणून दे. त्याच्यात मला काय माहिती तू नाही दुसऱ्या दिवशी.
मला काय माहिती मग? मला म्हणजे पैसे दिले मला माहितीच नाही. मग त्याच्याकडे पैसे आहेत ते पण मला माहिती नाही. तो आला माझ्याकडे, म्हणे ताई दूध आणायचं आहे. म्हणलं दूध आणते, मला काय वाटलं तुम्ही दूध आणताय, त्याला सांगितलं असेल, नंतर मग येता घेऊन आले असतील. आता जर पप्पा एक मिनिट झाले, माझं मला स्टॉप करायचं म्हणजे खाली येते.
ते तुला कोण मारलं मग? कोणी मारलं? कशी मारली? कशी मारली? कशी मारली? हं? कशी मारली? ही पोळी काय काय तुला कशी होती?
काय मनात सोडून घेते पप्पा, काय मनात सोडून घेते पप्पा.
हं? चल चल. कसं? हे काय काय खाल्लं?
दूध चला.
कसं?
नंतर पोरी.
हो. तुला माझा पसारा आवडला आहे का पाण्यात?
रात्री कपडे आवरले, आता परत सकाळी उठले का परत तेच होतं.
तुला तर म्हणलं धुतलं का काय असं आज मारून खाली पडलेलं कसं वाटतं?